नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फ्लावरची भाजी. कोणतंही वाटण न करता एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी फ्लावरची भाजी बनवूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि पाव चमचा हळद पावडर घालून घेतली. पाणी गरम करून घेऊया. तर फ्लावरची भाजी आपण कोणतंच वाटण न करता एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी तयार करूया. तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता आणि घरी सुद्धा अशी बनवून खाऊ शकता. चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त भन्नाट लागते, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर ग्रेव्हीची भाजी बनवणार आहे आपण आज. तर बघा, फ्लावरचा गड्डा घेतला आणि अशा पद्धतीने फ्लावर इथे मी निवडून घेतलेला आहे. खूप मोठे देठ घ्यायचे नाही किंवा अगदी बारीक असा करायचा नाही, मध्यम आकाराचे आपण फ्लावरचे तुकडे करून घेतलेत. व्यवस्थित असा निवडून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पांढरी आळी, हिरवी आळी असते आणि मवासुद्धा असतो खूप. तर अशा पद्धतीने अगोदर आपल्याला एक 2-2.5 मिनिटासाठी गरम पाण्यामध्ये हा वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये जी काही मवा असतो ना तो निघून जातो. आता 2-2.5 मिनिटासाठी मी छानपैकी तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली. खूप जास्त वेळ अगोदर शिजवून घ्यायचा नाही. 2-2.5 मिनिटासाठी मी छानपैकी ते वाफवून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये जो काही मवा असतो ना तो निघून जातो. आता आपण ही काढून घेऊया. तर चाळणीवरती आपण काढून घेऊया, म्हणजे याच्यामधलं पाणीसुद्धा निथळून जाईल. आणि हे पाणी आपल्याला वापरायचं नाही भाजीमध्ये, कारण की आपण स्वच्छ करण्यासाठी हे अशा पद्धतीने फ्लावर अगोदर वाफवून घेतलेला आहे. याच्यामध्ये जर त्याच्यामध्ये मवा जर असला तर तो पाण्यामध्ये उतरतो, म्हणून हे आपल्याला पाणी वापरायचं नाही. फ्लावर आपण चाळणीवरती काढून घेऊया. तर बघा, खूप सोप्या पद्धतीने आपण खूप मसाले न घालता किंवा खूप असं वाटण न करता खूप सोप्या पद्धतीने ही फ्लावरची भाजी बनवूया आणि मुलांना देखील आवडेल आणि मोठ्यांना देखील आवडेल. आता फ्लावर आपण काढून घेतलाय चाळणीवरती. गॅसवरती पुन्हा कढई ठेवून घेतली. एक मोठा चमचा आपण याच्यामध्ये तेल घालून घेतले, छोटा अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मोहरी घालून घेतली, हिंग घालून घेतलाय चिमूटभर. मोहरी छानपैकी आपण तडतडू देऊया. एक मोठ्या साईजचा कांदा घेतलाय, अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता तो कांदा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर संपूर्ण कांदा आपण तेलामध्ये घालून घेतलाय, गॅस फुल ठेवलाय आणि फुल गॅसवरती आता आपण हलकासा सोनेरी कलर येऊपर्यंत हा कांदा परतवून घेऊया. खूप लालसर करायचा नाही आणि कमी गॅसवरती कांदा परतून घ्यायचा नाही, फुल गॅसवरतीच आपण हा कांदा परतवून घेऊया, म्हणजे पटकन परतले जातो. तर बघा, आता आपण सतत असं मिक्स करत राहूया आणि कांदा छानपैकी परतवून घेऊया. कांद्याचा हलकासा कलर बदललेला आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊया. तर एक चमचा याच्यामध्ये मी अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेते. आता अद्रक आणि लसूण देखील आपण कांद्यासोबत तेलामध्ये एकत्र करून घेऊया आणि छानपैकी परतवून घेऊया. तर एकत्र करून झालं की आता मध्यम आकाराचे आपण छोट्या साईजचे 2 टोमॅटो घेतले आणि अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते देखील घालून घेतलेत. खूप मोठ्या फोडी न करता मी बारीक असे चिरून घेतलेले आहेत, म्हणजे पटकन परतले जातात आणि पटकन याची ग्रेव्ही तयार होते. तर आता सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया.
मध्यम गॅसवरती एक 2-3 मिनिटांसाठी छानपैकी मी टोमॅटो परतवून घेतला आहे. हलकासा मऊसूत झालेला आहे, पण पटकन मऊसूत होण्यासाठी आणि छानपैकी ग्रेव्ही बनण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊया. तर बघा, मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि भाजीचा जो चमचा असतो तो एक चमचा याच्यामध्ये मी गरम पाणी घालते, म्हणजे पटकन हा कांदा टोमॅटो मऊसूत होता आणि याची ग्रेव्ही देखील खूप छान होते. आपल्याला खूप वेळ शिजवत बसायची गरज पडत नाही. तर गरम पाणी घालून घेतलंय. आता मध्यम गॅसवरती थोडा वेळ शिजवून घेऊया. तर थोडा वेळ शिजवून घेतल्यानंतर 2 ते 2.5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो पूर्णपणे मॅश झालेला आहे, पूर्णपणे बारीक झालेला आहे आणि कांदा देखील आपला खूप छान असा मऊसूत झालेला आहे. तर कांदा टोमॅटो छानपैकी मॅश झालेला आहे. ते एकत्र करून घेतलं की आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. तर आपण याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद पावडर घालून घेऊया. एक चमचा याच्यामध्ये मी मसाला घालून घेतलाय आणि एक मोठा चमचा याच्यामध्ये मी लाल तिखट घालून घेतलंय. एक चमचा आपण याच्यामध्ये धना पावडर घालून घेऊया आणि छोटा अर्धा चमचा याच्यामध्ये मी जिरा पावडर घालून घेते. व्यवस्थित असं पुन्हा एकत्र करून घ्यायचे. सुके मसाले घातलेले 1 मिनिटभर आपण या तेलामध्ये परतवून घेऊया. तर बघा, मी छानपैकी एकत्र करून घेतलेला आहे आणि मस्त कलर आलेला आहे. तेल देखील भन्नाट असं सुटलेलं आहे. खूप छान भाजी होते, नक्की बनवून बघा. तर एकत्र करून झालं की याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकत्र करून घ्यायचे आणि बघा छानपैकी हे सर्व जिन्नस शिजलेले आहे आणि मॅश झालेले आहेत. खूप छान ग्रेव्ही बनते याच्यापासून. तर आता याच्यामध्ये आपण वाफवून घेतलेला फ्लावर घालून घेऊया. फ्लावरवरती आपण ज्यावेळेस वाफवून घेतली त्यावेळेस हळद घातली होती, तर खूप छान असा कलर आलेला आहे फ्लावरला. मसाल्यामध्ये फ्लावर व्यवस्थित असा एकत्र करून घ्यायचा आहे. गॅस इथे मी कमी केला आहे, कारण की आता मसाले जे आहे ते लगेच कढईला करपू शकतात, त्याच्यामुळे गॅस कमी करायचा आणि फ्लावर व्यवस्थित अशी मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायची. तर बघा, मसाल्यामध्ये फ्लावर व्यवस्थित अशी एकत्र करून झाली की आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे. तर मी साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे होण्यासाठी. गरम पाणी घालून घ्यायचे म्हणजे भाजीची चव बिघडत नाही आणि भाजी पटकन शिजते. आता आपण सुरुवातीला 2 ते 2.5 मिनिटासाठी फक्त ही वाफवून घेतलेली आहे, पूर्णपणे शिजवून घेतलेली नाही, त्याच्यामुळे फ्लावर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. फ्लावर किती आहे आणि भाजी किती बनवायची त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर पाणी घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेऊया. याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालून घेते आणि छानपैकी मध्यम गॅसवरती आपण आता ही फ्लावर शिजवून घेऊया. तर याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घातलंय, तर संपूर्ण 1 ते 1.5 ग्लास याच्यामध्ये पाणी घालून घेतलंय. फ्लावर आपण आता शिजवून घेऊया. गॅस मध्यम ठेवूया आणि शिजवून घेऊया. तर खूप छान अशी तरी देखील येते आणि एकदम दाटसर अशी तरीदार मस्त भाजी ही तयार होते. कोणतंच वाटण न करता एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट तयार होते आणि सगळ्यांना आवडेल. कमी मसाल्यामधली आणि कोणतंही शेंगदाणे खोबऱ्याचं वाटण न घालता आपण एकदम सोप्या पद्धतीने ही तयार केलेली आहे. तर बघा, कमी गॅसवरती ही भाजी आता आपण छानपैकी शिजवून घेऊया. मस्त तरी आलेली आहे आणि ग्रेव्ही देखील खूप छान झालेली आहे.
याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. मस्त भन्नाट अशी फ्लावरची भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने नक्की बनवा. बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, रोटीसोबत, फुलक्यासोबत ही भाजी कुठल्याही याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागेल आणि सगळ्यांना आवडेल. तर भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर मस्त कलर आलेला आहे आणि तरी देखील खूप छान आलेली आहे. तर बघा, तर झटपट होणारी फ्लावरची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. गॅस आपण आता बंद करूया. भाजी आपली शिजलेली आहे. तर मस्तपैकी अशी चमचमीत आपली भाजी तरीदार तयार झालेली आहे. खूप छान अशी ग्रेव्ही देखील आलेली आहे आणि तरी देखील खूप छान आली. तर ह्या पद्धतीने फ्लावरची भाजी तुम्ही देखील नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.